नादर माझ्या बया जाईला गार गो, बया जाईला गार माझा हिरवा माझा गार गो, दादा नादर माझ्या बया जाईला गार गो, बया जाईला
सोनू, अरे आम्हाला जेवून बी देत नाही, नाचून बी देत नाही ही पोरा. हा धरा धर, ये जेवून आल्या. हा सगळे जेवून आल्या ने.
सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार. अरे सोनियाचे नांदन माझ्या बया जाईल्या गार गो, बया जाईल्या गार मागतन सोनियाचा हार गो.
का वर्गामध्ये शिकवायला गेलती मॅडम, तर शाळेला सुट्टी होती, त्यामुळे ती रिटर्न फिरून आली. ही बघा मॅडम, हा इकडे बघा, हे शांडा बिंडा सेम तसंच बनले तेव्हा.
समाजातील विविध चालीरीतींना प्रोत्साहन देणारे हे युट्यूबर आहेत, आपली संस्कृती टिकवून ठेवत आहेत. असे छोटे कलाकार आपल्यात आहेत, त्यांना प्रोत्साहन देणे गरजेचं आहे.
या गावला बी प्यारी वाजवतो ना मामा मामीला नाचवतो.
So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. तर गाईच जस्ट आता देवा पाटीलचा फोन आला, गाडीमध्ये पण बसलो, गाडी माझ्या तिकडे पार्किंगला लावली. भाऊ कुठे जायचं?
एक्सपिरियन्सला जावं बुटाच्या आवरी बुटात तरी कमी पडतं नाही.
अचानक प्लॅन काय? बुटा जायचे आहेत त्या झालाच नाही रे, मन नाही भरत.
हा,
हा कपडे किती बी घ्या, बुटा घ्या, गाड्या पण घ्या,
मला बुटांच्या बाबतीत मन माझं समाधीनच नसतं.
आणि लवकरच कमिंग सून काहीतरी नवीन येणार दिवाळीपर्यंत ना.
हो हो, दिवाळी दिवाळीला मोठा धमाका होणार.
धमाका धमाका भाईचा धमाका, दिवाळीला मोठा धमाका. इथे देवा भाई क्रिकेट खेळून बी ट्रॉफी आणि जिंकून आणि आई बघ बुटा इकून ट्रॉफी आणल्या. खरा शूज बेच के तुम लोग ने ट्रॉफी लाया है, अच्छा काम किया. लेकिन मैं भी कल दुकान डालता है ऐसा ही, और वो चाइना का सब शूज लेके आता है और हमारे नाके पे दुकान डालता है, बराबर. तीन सौ तीन सौ तीन सौ तीन सौ में अच्छा अच्छा बेचता है. कस्टमर मेरे पास ज़्यादा आएगा ना, और कस्टमर को आने के बाद बोलेगा भी भाई मेरे को भी ट्रॉफी ऐसा लेके आ दुकान में, क्योंकि मेरे दुकान का ज़्यादा धंधा हो रहा है, तीन सौ में बेच रहा है ना मैं.
तो डिस्काउंट देणार आहे का आपल्याला?
ए डिस्काउंट देशील का नाही?
नाही तर मार्केटिंग करत नाही आम्ही,
तुझं मार्केटिंग नाही करणार आहे का भाई?
प्रमोशन आम्ही करत नाही.
हा उद्या तू भाई पूर्ण महाराष्ट्रात दिसशील, तेव्हा बोलशील का मैं पूरा युट्यूब पे दिख रहा है. हा हसू नको.
काय काय
ए तुला झोपायले करा नींद आया क्या?
नींद आहे का तरी?
हा इथला त्यांना मी काय म्हणता जेवला गे? <laughs> ए येते का माझ्याबरोबर हल्दीला? येते का हल्दीला डालमुंडी गायला?
चल संध्याकाळी.
अरे चल ना संध्याकाळचे पालखी पण तिकडे देवीच्या पाड्यान रात नाचू पालखींना याव.
डोंबिवली फिरवतो चल.
<laughs> आखे डोंबिवली फिरवता तुला. फ्री ना तो?
मोबाईलला पॉलिश करायची का?
पण फ्री ना?
हे ना दिला त्याने
ए तीनशे जाऊ नको त्याचं.
मेट्रोवाले ते
मेट्रोवाला दे का ना. हे बघ भाईनी घेतले ना, मग घेतले ना घेतले ना. ए येते का पालखीला माझ्या बरोबर?
double nine
पालखीला येते का?
zero double
नाही येस. समजलं का मी का बोललो?
double six two
जाऊन दे चल. तेरे को नहीं मराठी आता फिर क्या करूँ, हिंदी बोलूं मैं? मेरे साथ हल्दी में आ रहा है क्या? वो बकरा रहता है बकरा, उसका उसको काटेंगे, उसका दाल मुंडी खाएंगे अपन.
काटता है कोई बकरा काटता है, कोई कोमरी काटता
चल आता है मेरे साथ? ओके ओके चल. त्याच्यानंतर लगीन झालं जेजुरीला जातान माहित आहे का तुला? <laughs> तो
तुम्हारे इधर शादी होने के बाद किधर जाता है
किधर जाते हैं तुम लोग गोंधळ घालने के लिए? किधर जाते हैं? आता याला विचारता कुठे जातो गोंधळ घालायला? कौन सा देव के पास जाता है?
तुम कौन से भगवान?
भगवान के पास किधर जाता है तुम लोग? किधर नहीं. आता चांगलंच उत्तर आलं तर माझ्याकडून, मग जाऊ दे आता काय बोलू भाई. या यांच्या दुकानात <laughs> पर्स बीस मस्त तिकडे बघा. हे लाईट पण नुसतं हपाप झपाप झपाप. आता याला मी बुटांची प्राइस विचारली बरं कवऱ्याला, तर तो कितीला बोलला? ये पाच हजाराला. अरे भाई आम्ही गरीब आहो, तो आवरा आम्हाला मागान देशील तर कसं व्हायचा?
पाच हजाराची बुटा दोन्ही पाचशेला द्यायला पाहिजे आम्हाला.
आता <laughs> आता ही बुटा तेरा हजार रुपये प्राइस आहे. किती? तेरा हजार. भाई हे का नाही? हे कितना इसका प्राइस? तेरा हजार. तेरा हजारान दोन वेळा गोव्याला जाऊन येईन मी. हो महाबळेश्वर पण फिरून येईन ट्रेनला. <laughs> के रे जाऊ क्या अभी? हा पक्का आऊ ना? हा चला आता आम्ही निघता. अरे आवरी मागाची आम्ही बुटं घेतली, दुसरा कोणाचा चहा कॉफी बिपी जाऊन आणला असता. हा करा.
त्याला मी सांगितलं बरं तो त्या करणला
तर चला निघतो आता आम्ही.
तो चॉकलेट कोण खाईल?
मी नाही, मला नवीन पाहिजे काहीतरी.
तुला मँगोच पाहिजे.
हा मँगो नवीन. यावर नवीन आल्यान कर. हा आवर नवीन आल्यान
चॉकलेट घेतो
चांगला लागतंय का? कडक बेस्ट आहे ना?
एक मँगो द्यायला सांग आता.
दे मग बेस्ट.
मँगो
ए तू काय घेते? मँगो ना? अरे चारी मँगो दे ना या बाई. काहीतरी नवीन मार्केटमध्ये काहीतरी नवीन यायला जा- लवकर जायचा.
फ्रॅपिचिनो मध्ये आलं बोलला तर माझा फेवरेट आहे.
हा यो बघ यो हे गावले यो. हॅलो. तर चला गाईच आता लोक बघा अं, जेव्हा पावसाला पडतात तेव्हा भात लावतात, पण देवानी का विचार केले आता सदोतीस सदोतीस गुंठ बोलतो जागा घेतली मिनी बोलत, पण या बिया बोलतो ऐसाच फुकाट जातात. कुठल्या बिया?
याई इथं किती दिवस झालं बघता मी या बिया अशा ठेवल्या ना, आपण नाही ना कॉफीचं झाडा बिडा लावून.
हा कॉपीची झाडा लावू मग भाई एकच नंबर काम. इथं सहाशे ना पाचशे रुपये घालवायचं तर भाई आपण तिकडे चिनकर हा फ्रीमध्ये द्याव ना एक महिना सगळ्यांना. हा आपले जवरे व्हिडिओ बघता तेवढ्यांना फ्रीमध्ये द्याव आपण.
हा. धंदा धंदा जमच धंदा जमच फ्री मध्ये दे.
हा मग भाई तोपर्यंत फ्रीमध्ये आपली कॉफी भाई, जिंदाबाद आपली कॉफी.
हे आता तुझ्या नाव
ए हे कोणचं?
दिसायला.
तर चला आपला ब्रँड आलेला आहे मँगो, मँगो कॉफी, मँगोची कॉफी.
ए नली दे रे.
नली दे भाई, ओराला लागेल ना ही क्रीम.
हे आज तुझी नली दे.
ए तू र जे कोटी नको करू.
मी मला तो घेतो तुम्हाला नले द्या.
हो ना. ए भाई इस्टोची पिन आणली आता. <laughs> इस्टोची पिन माहित ना जेव्हा इस्टो चालू नसत होता पंप मारायला लागत, पंप मारायचा लगे पिन घातली की लगे इस्टोची आग फरफार फरफार फरफार.
इष्ट इष्ट पास व्हायचा.
तर चला आता आपण बी याच्यामध्ये पिनच ये घालू, स्टो घालू स्टो. ती बघ देवाबाईनी घेतली,
त्याला मला फोटो काढायचा होता सगळे उचलला.
सगळे उचलला.
स्नॅप काढू दे मला.
मॉलमध्ये जाऊन आलो आणि आता आम्ही चाललोय कोपरला. त्याच्यानंतर दोन तीन हल्दी आहेत तिकडे जाणार आहे. रुपांश सुद्धा आहे, मनीष पण आहे आपल्यासोबत आणि विशाल कांबरे सुद्धा येतो, देवा पण येणार आहे, त्याच्यानंतर रश्मिता पण आहे. चला माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा आणि प्लीज सपोर्ट करा. सध्या मी चार पाच दिवस ब्लॉग नव्हतो टाकत, कारण की असंच टाकत नव्हतं, रोज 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 हल्दींचे बी टाकून कंटाळा येत होते, परंतु नाही इलाज आहे, रोज हल्दीच आता तीन चार पाच तारखेपर्यंत हल्दीच आहेत, तर टाकू आपण ब्लॉग. चला असेच कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग. आमरे भाई जत्रा वाजवा रे, वाजवा वाजवा वाजवा, हे जत्रा ना वाजवा. चला पोहोचलो आता आम्ही कोपरला. आमच्या सोबत आहे विशाल कामरी, रुपांश. हा आम्हाला काय बोलता येत नाही आली. हा चला गाईज जातो आता आम्ही जत्रण फिरायला. पोहोचलो आता इकडे सीन. ए पाळण्यात बसशील का? का जरा करी हो जा, करी हो जा. <laughs> ए रुपांश, तू रुपाली नाव आहे ना तुझा? तुझं नाव रुपाली आहे ना? ए ए आमची रुपालीला एक कपडे घ्या. <laughs> ए घे घे. हाय काश्मीर. अरे भाई जत्रा इकडे बघ, जत्रा पब्लिक बघ, पब्लिक जत्रा पब्लिक बघ, कवरी रात जत्रा भरली बघ तिकडे बघ बघ जत्रा पान्न भरल्यान. <laughs> ए हा असा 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 हात मेलो. हा हो पप्पा, बंटू पप्पा, अरे भोंगा बिंगा घेऊन द्या ना लाईट वाले, ते ते कुत्रा बित्रा दे ना घेऊन. हा अरे गाडी घेतली ना नवीन मिनी, मग त्याच्यामध्ये गाडीमध्ये ठेवायला. <laughs> कशी घे <laughs> चालू के फोटो काढायचा. ये भाई ये.
आणि छोटा कलाकार रुपा युट्यूबर आपल्या समाजातील विविध चालीरीतींना प्रोत्साहन देणारे हे युट्यूबर आहेत, आपली संस्कृती टिकवून ठेवत आहेत. असे छोटे कलाकार आपल्यात आहेत, त्यांना प्रोत्साहन देणे गरजेचं आहे.
कोपर गावामध्ये आलो, गावदेवी आईचं दर्शन घेतला. रमेश सुखऱ्या म्हात्रे दादा आणि त्याने आमचा सत्कार वगैरे केला, रुपांचा केला, माझा केला, खूप छान वाटला. आणि भरपूर वर्षानंतर आमची पहिल्यांदा भेट झाली, पण खूप छान वाटला. दादांनी गेल्या गेल्या हात वगैरे मिळवला आणि मस्त वाटला. तर चला मित्रा, निघू का?
आरामात जावा.
हो, एक नंबर, एक नंबर, जबरदस्त जत्रा भरली.
मजा आली आमची जत्रेला.
वाटला नव्हतं एवढी जत्रा भरली असेल.
पुढच्या वर्षी जास्ती पुढच्या वर्षी जास्ती वेळ काढून या आमच्या.
हो नक्की येऊ, नक्की तुम्ही बोलवा, आम्ही येऊ.
शंभर टक्के, शंभर टक्के.
देवा बी येणार होता, याला नाही, त्याला हालत आहे ना मित्राची.
अरे नाही आला. हा हा.
हा तर चला आता मला पण जायचं तीन ठिकाणी हल्दीला. जसा ब्लॉग बनवायला भेटेल तसा बनवेन, कारण की हल्ली जास्त हल्दीमध्ये गेल्या ब्लॉग ब्लॉगमध्ये बोलायला भेटत नाही. चला आपली लालपरी निघाली, हे बघा. तर आता चाललो सापर्डे गावामध्ये जनार्दनच्या हल्दीला, कारण की मागच्या ब्लॉगमध्ये बोललेलो, कारण की जनार्दनचे एवढे कार्यक्रम झाले, प्रत्येक कार्यक्रमला तो मला बोलवतो. साखरपुड्याला पण जायला नाही भेटला. साखरपुड्याच्या दिवशी देवाची हालत होती, भरपूर कार्यक्रम होता त्याच्या घरी आणि भरपूर कार्यक्रमाला मला जायला नाही भेटला. तर आज काहीही करून वेळ काढून चाललोय मी जनार्दनच्या हल्दीला. आणि खरंच खूप माणूस चांगला आहे, कधीही कॉल वगैरे करतो आणि चांगला, जे माणसं आपल्यासोबत जे चांगले असतात त्यांना चांगलाच बोलतो आपण, जे आपल्याला वाईट वाईट असतात त्यांना वाईटच बोलणार. तर चला आता जनार्दनच्या हल्दीला चाललो सापर्डे गावामध्ये. भाई तुझा काय आता
थांब ना जरा, इथून एक मिनिट आलो.
काय आता इथं सीन
ते मावशीला भेटून आलो.
हा
ते कांता मावशी, शांता मावशी तिला भेटून
शांता मावशी,
चालेल.
जाऊ. नाही नाही नाही.
कांता मावशी का?
हो कांता मावशीला भेटायला चाललोय.
मग माझं नशीब माझ्या रंग चावी.
हॅलो,
विशाल दादा कांबळे यांचे आगमन झाले, त्यांनी केलं करा.
अरे आवाज ठेव ना.
दोन्ही एकर जमीन बापाची त्यावर नजर हाय गो आकाशे. दोन्ही एकर जमीन बापाची त्यावर नजर हाय गो आकाशे. अरे भाऊ काय चाललाय जमिनीला रोज फोन मी करते शेजाऱ्याला. भाऊ काय चाललाय जमिनीला रोज फोन मी करते शेजाऱ्याला. सातबारा फिरवीत देते कनसे कनसे, सातबारा फिरवीत देते कनसे कनसे.
हे नाचो हो हे rupansh काय पाहिजे बायना मान आणि सोनियाचे हार माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार म्हणतात सोनियाचा हार गो. सोनियाचा हार माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार म्हणतात सोनियाचा हार गो. सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार म्हणतात सोनियाचा हार गो. सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार म्हणतात सोनियाचा हार गो. आल्या गं बाया तिचे नादर माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार म्हणतात फिरव माझ्या गार गो. दादा नादर माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार फिरव माझ्या गार गो.
सोनू. अरे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या.
मन पुरवलंय बायांचा, तरी कशावर थांबल्या.
मन पुरवलंय बायांचा, तरी कशावरी थांबल्या.
बायानं बघत तुम्ही रुसल्या ग, बायानं बघत तुम्ही रुसल्या.
हे मामी, अजून काय काय मागतात? मोटर मागतात, मोटार. न मोटारीचे नादन माझ्या बया झाला कार गो, बया झाला कार न म्हणतात फिरायला मोटार कार गो. मोटारीचे नादन माझ्या बया झाला कार गो, बया झाला कार फिरायला मोटार कार गो. मोटारीचे
कम नाही र दादा, कशात कम नाही र. आमच्या लाडक्या rupansh दादाच्या या नावात दम आहे र. आमच्या लाडक्या rupansh दादाच्या या नावात दम आहे र. लाडक्या rupansh दादाच्या या नावात दम आहे र. आमच्या लाडक्या rupansh दादाच्या या नावात दम आहे र. अरे कोण रे आला तो येडूसनवाला, कोण रे आला तो येडूसनवाला, तो कशात कम नाही र दादा, कशात कम नाही र. आमच्या लाडक्या Sammy kalanच्या या नावात दम आहे र. आमच्या लाडक्या Sammy kalanच्या या नावात दम आहे र. लाडक्या Sammy kalanच्या या नावात दम आहे र. आमच्या लाडक्या Sammy kalanच्या या नावात दम आहे र. दादा गोरगरिबांचा.
पाठीवाना
आम्हाला काय घेऊन आहे?
का?
आम्हाला काय घेऊन आहे?
आता एवढा तू मेहनत करत वारतस,
काय
ती पण संपले. आण ना ते कारून.
Chicken leg piece.
कुठे ते काहीच नाहीये. अरे घेऊन ये ना, टाक त्यांच्या भर.
मला नंतर टाक, मला फॉलो करा सांग सगळ्यांना.
हा हा, फॉलो करायला लागता. आयडी का आयडी?
ऋतिकेश गायकर.
हा चालेल.
अरे आम्हाला जेवून बी देत नाही, नाचून बी देत नाही ही पोरा. हा धरा धर, ये जेवून आल्या. हा सगळं जेवून आले ते.
तर गाईस, मी स्टेजवर नाचत होतो ना, एक पोरं होती ना, आवडी परेशान करत होती ना, पैसे उरवत होते. ऑर्केस्ट्रावाला बोलते, ऑर्केस्ट्रावाला बोलतात ना, पैसे खेचतात. एवढे लोक हलकत असेल बघ, पैशांची लालच, लालच त्याला बोलतात लालच. मला पैसे देऊ होतो, जा बरं, तुमचे पैसे तुम्हाला ठेवा.
मग तुला कसा लोटला?
हा देईन.
डेंजर लोटला ना तुला?
लागले भाऊ कसा? नाही नाही,
हे नाही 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 लागलेला दाखवता
हे बघ,
तर दाखव.
यावी विषण कांकुड्यांनी आणि यानी मनीषनी.
मी नाही गेला.
पाच मिनिटं थांबा, मी तुम्हाला ब्लॉग मध्ये सांगतो कुठे गेली.
तर चला गाईस, छोटे छोटे पोरांनी आम्हाला जेवण पण दिला ना, नुसतं मागे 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 मागेच. आणि अजून पण भरपूर जण आले, तुम्हाला दाखवत आता जेवायला त्यासाठी आम्ही घरामध्ये आलोय. हे बघा किती जण आले, हे बघा, हे बघ, हे बघ. बस खुश ना आता? हा. तर चला तुम्हाला आता मी एका वर्गामध्ये शिकवायला गेलती मॅडम, तर शाळेला सुट्टी होती त्यामुळे ती रिटर्न फिरून आली. हे बघा मॅडम, हा इकडे बघा, हे शांडा बिंडा सेम तसंच बनले. तेव्हा शाळेमध्ये असं कार्यक्रम असतात बघा, शाळेमध्ये कार्यक्रम असतात किंवा गॅदरिंग असतं किंवा महिलेचं हा सेम तशीच बनवून आले तू.
तू क्लास कर माझ्या, समजेल तुला. सिंपल.
पाया पर उद्या तुला पेपर येशी येईल तुझ्या घरा म्हणा.
सॅमीला अक्कल दे, दोन तीन बायका दे.
<laughs>
एक नको देऊ, दोन तीन दे.
रश्मी तुला अक्कल दे, सॅमीला नको. सॅमीला तर अक्कलच, रश्मी तर अक्कल नाही.
अरे तू माझ्या बाजूला का त्याच्या बाजूला?
जे आता जे
त्याची बाजू ना.
हमेशा त्याच्या बाजूला, तू भांडते माझ्या बरोबर.
हा, त्याचीच बाजू.
नाव जोऱ्या.
जे रश्मी आता कुठे आणले तुम्ही हल्दीला?
आता बॉबी भाऊंच्या आणि रोहन भाऊंच्या हळदीला आणलं.
हा
बॉबी भाऊंच्या आणि रोहन भाऊंच्या हळदीला आणलं.
Is okay okay. अरे आवनी पाटील आले, नवारी बिवारी लावून कुठं आणले तू? कुठे जीन फुल छापाला आणले ना, रातीने आतारलीला होती. कोण मी नाही छापीत रे, मी नाही छापीत. चला आता आम्ही चाललो आता इथे पण हल्दीन जाता, अजून रास हल्दी आहेत.
अरे पहिला मान दिला देवाचा हा कुलाचे कुल देवाचा गो, कुलाचे कुल देवाचा गो.
ये महिला मान दिला देवता कुलाचे कुल देवता गो, कुलाचे कुल देवता गो.
अरे दुसरा मान दिला देवाचा गावाचे गाव देवीचा गो, गावाचे गाव देवीचा गो.
हे दुसरा मान दिला देवा आल्या माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने खेळल्या, आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने खेळल्या.
मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या.
मन पुरवला बायांचा घरी कशा मर्या थांबल्या.
बायानो का ग तुम्ही रुसल्या गो, बायानो का ग तुम्ही रुसल्या. या ये काय पाहिजे बायानो मान?
सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार.
अरे सोनियाचे नांदन माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागतन सोनियाचा हार गो.
सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार माझ्या.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागतन सोनियाचा हार गो.
हे सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार मांगल सोनियाचा.
हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या,
हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने खेळल्या.
मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या.
मन पुरवला बायांचा
बायानो काग तुम्ही रोसल्या गो, बायानो काग तुम्ही रोसल्या. या ये काय पाहिजे बायानो मान? और मोटारीचे नादन माझ्या बाया जायल्या कार गो, बाया जायल्या कार, माणसाला फिरायला मोटार कार गो. हे मोटारीचे नादन माझ्या बाया जायल्या कार गो, बाया जायल्या कार, माणसाला फिरायला मोटार कार गो. ही आल्या गो बाया आल्या माझ्या अंगणी केलल्या, मान पुरवलाय मायांचा तरी कसावरी गाव गोरा पाहिजे गोरा गोरा.
तुझ्या डोळ्याला शोभतोय चष्मा, अगं सुषमा, तुझ्या डोळ्याला शोभतोय चष्मा.
सुषमा तुझ्या डोळ्याला झोपतय चष्मा, अहो सुषमा तुझ्या डोळ्याला झोपतय चष्मा.
या घरीचे सारे नेसून गौर सुंदर दिसशील गो, माझे नावाचा फेरा तू वराला घालशील गो.
हे तरीची सारी नेसून गौरी सुंदर दिसशील गो, हिच्या नावाचा फेरा तू वराला मारशील गो.
या घरीचे सारे नेसून गौर सुंदर दिसशील गो, माझे नावाचा फेरा तू वराला घालशील गो.
तरीची सारी नेसून गौरी सुंदर दिसशील गो, हिच्या नावाचा फेरा तू वराला मारशील गो.
या सागर सांग तुझा राजा तू मला बनवशील का, माझ्या नावाचं कुंकू तुझ्या हातावर काढशील का, चांगलं मॅरेज माझ्याशी करशील का, चांगलं मॅरेज माझ्याशी करशील का.
आरा गावला बी प्यारे वादव दोन मामा मामीला ना समजो. गावला बी प्यारे वादव दोन मामा मामीला ना समजो. हे साई दादाची बैल जोडी, अरे आईले वनांची बैल जोडी, साई दादाला जोडत नाही रायगड नाना बेमद हाय, साई दादाला जोडत नाही रायगड. धन्यवाद. आणि आजचा कार्यक्रम इथे संपला. उद्या आपल्या लाडक्या ताईच्या लग्नाला सगळ्यांनी वेळेवर येते.
जेवला का तू? जेवला?
एकच ठिकाणी जेवलो.
माझा परत जेव.
आता गेले.
एक तर भाई एवढा लेट आले ना, वर्षावर एका ठिकाणी जेवलो, पाच ठिकाणी हल्दीन जाऊन येते, पाच ठिकाणी.
ओके, नावडे सगळ्यांना.
आणि आता त्याला जेवायला नेतो मी. इथं आले आले त्याचे फॅन फॉलोइंग भेटलेले आहेत.
सांजचे पारा बसून मागले दारा, सांजचे पारा बसून मागले दारा, मयुरी न कोरडू दिला या मोठे घरा, मयुरी न कोरडू दिला या मोठे घरा.
तर चला गाईस, आता निघालो आयरे गावातून. पण आयऱ्यात गाव आयरे गावामध्ये एक हालत होती रोशनच्या बहिणीची, ती पण हालत आम्ही कंप्लीट केलेली आहे. आता एक हळद राहिलेली अंतरलीला. बघूया जर तिकडे ऑर्केस्ट्रा वाजत असेल तर तिथून पण जाऊन येतो. आणि सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप शुभेच्छा, म्हणजे खूप साऱ्या शुभेच्छा. उद्या एक मे आहे आणि का कामगार दिन आणि सर्वांना शु- शुभेच्छा माझ्याकडून, विशाल
कामगार दिन.
माझ्याकडून पण
कांबळे करून. रुपांश, तू पण दे शुभेच्छा.
माझ्याकडून बी.
माझ्याकडून पण शुभेच्छा.
दे शुभेच्छा. कसं देशील?
कशा?
दे ना.
विसरलो.
विसरला तर जा मग दात घसा जा. दात बी नाही तुला दात घसायला. तर चला आता बघू अंतरला जायला भेटतो का नाही.
बाला हो काम उभा बाला.
जाईल्या गार गो बाया जाईल्या गान मागताना सोनियाचा हार गो. अरे आल्या ना बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या. अरे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी. मान पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या. पुरवल्या बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांदो काग तुम्ही रुसल्या गो बायांदो काग तुम्ही रुसल्या.
एक बांधा बांधी ते आई तुझी गहिना याद पडते. मोठे घरचे कोकलवासे आई कल दिला घेईन मोठे.